कर्मचारी, मित्र, नातेवाईक, पत्नी खरे रूप कधी समजते याविषयी चाणक्य नीतीमध्ये आचार्य चाणक्य यांनी काही माहिती दिलेली आहे. कर्मचारी. कर्मचारी सेवकाची पारख कार्यनियुक्तीनंतरच होते. तो कशा प्रकारे काम पूर्ण करतो यावरून त्याची कार्यतत्परता, कार्यकुशलता, व्यवहार चातुर्य, हिशोबीपणा, प्रामाणिकपणा लक्षात येतो. नातेवाईक, मित्र. मित्राविषयी आपले खरे मित्र कोण हे संकटातच समजते. अशा वेळी जो तन मन धनाने आपली मदत करतो, साथ देतो, धीर देतो, तोच खरा मित्र. म्हणतात ना, a friend in need is a friend indeed. नातेवाईक. नातेवाईकांविषयी नातेवाईकांची खरी ओळख संकटकाळीच होते. व्यक्तीच्या आयुष्यात व्याधीग्रस्त होणे, व्यसनाधीन होणे, निर्धन होणे, एखाद्या सरकारी खटल्यात अडकणे असे अनेक संकटे येऊ शकतात. अशा वेळी पैसे खर्चणे, दवाखान्यात चकरा मारणे किंवा कोर्टात खेटा घालणे अशा अनेक गोष्टी कराव्या लागतात. अशा वेळी जे सोबत राहतात, दूर पळत नाही, तेच खरे आपले नातेवाईक, आपले जवळचे व्यक्ती, आपले लोक. पत्नी. पत्नीची खरी पारख तशी वेळोवेळी होतच असते, पण निर्धन झाल्यावरही जी साथ देते ती खरी गृहलक्ष्मी ठरते. स्त्रियांना नटण्या मोरडण्याची, दागिन्यांची, कपडे लत्त्याची खूप हौस असते, परंतु खरी जीवनसाथी तीच जी आपल्या हौसेला मुरड घालते, पतीच्या उत्पन्नातच जमा खर्चाचा मेळ घालते, पतीचे वैभव गेल्यानंतरही त्याची पूर्वीसारखीच काळजी घेते, धीर देते आणि संकटातून मार्ग काढायला मदत करते. बोध. सेवक, नातेवाईक, मित्र, पत्नी यांची खरी ओळख कसोटीच्या प्रसंगीच होते. कार्यनियुक्तीनंतर सेवकाची, संकटकाळी नातेवाईकांची, मित्रांची, तर वैभव गेल्यानंतर पत्नीची खरी ओळख पडते.